भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, विकास शेटजी गोगावले साहेबांचा, नामदार भरतशेठ गोगावले साहेब आगे बढ़ो, विकास शेटजी गोगावले साहेब आगे बढ़ो.
गांधारपाले गावातून राष्ट्रवादीला सुरुंग, माजी सरपंच मनसूर ताज शिंदेच्या सेनेत, असंख्य ग्रामस्थांचा शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह विरोधकांना दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघात मोठा हादरा, ही तर विजयाची नांदी, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं प्रतिपादन. जोपर्यंत भरतशेठ आणि विकास गोगावले तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत कोणाच्याही बापाला घाबरायचं नाही, विकास गोगावले यांनी ताज यांच्यासह सर्व प्रवेशकर्त्यांना दिला विश्वास. सर्व जाती धर्माला सामावून घेणारी पूर्वीची राष्ट्रवादी आता राहिली नाही, प्रवेशकर्ते मनसूर ताज यांनी व्यक्त केली खंत. सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महाड तालुक्यातील गांधारपाले येथील माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य मनसूर ताज यांच्यासह शेकडो ग्रामस्थ, महिला, भगिनी तसेच आदिवासी बांधवांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांच्या अथक प्रयत्नांमुळेच हा प्रवेश झाल्याचं बोललं जात आहे. या प्रवेशाप्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह कोकणचे युवा नेतृत्व विकास गोगावले, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, वरिष्ठ पदाधिकारी विजय सावंत, राजू देशमुख, बंधू तरडे, इक्बाल चांदले, शुएब पाचकर, एकनाथ सुकुम, राहुल कदम, बशीर चिचकर, प्रेरणा सावंत यांच्यासह मुस्लिम महिला पदाधिकारी सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याआधी वहूर, मोहप्रे गावासह अन्य खाडीपट्ट्यातील विभागातून असंख्य जणांनी नामदार गोगावले यांच्या सर्वसमावेशक व विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून याआधीच पक्षामध्ये प्रवेश केला आणि गांधारपाले गावच्या या नव्यानं झालेल्या भव्यदिव्य पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची ताकद प्रचंड वाढली असल्याचं दिसत असून विजय निश्चित मानला जातोय.
सन्माननीय नामदार भरतशेठजी गोगावले साहेब आणि सन्माननीय युवकांचे प्रेरणास्थान विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो आज दिवस उजाडला की या गांधारपाले येथील अ, माजी सरपंच, या विभागाचे नेते मनसूरभाई ताज, त्याचप्रमाणे हमीदभाई जोगिलकर असतील, आमच्या कोंडावरचे उतेकर, सहदेव उतेकर असतील, खरोशे असतील, बाई कंपनी असेल, आदिवासीवाडी मंडळी असतील, बौद्धवाडीतील सर्व मंडळी असतील, यांनी एकमताने एक दिलाने आज या आमच्या शिवसेना पक्षामध्ये अ, प्रवेश केलेला आहे. ह्या दिवसाची आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, परंतु दिवस कधी उजडत नव्हता, तो आज नक्की उजडला. आणि ह्या प्रवेशाने या दासगाव दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होताच आणि आणखीन त्याच्यामध्ये भर पडून आज ही निश्चित शिक्कामोर्तब झालेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि दोन्ही पंचायत समितीचे सदस्य हे भरघोस मोठ्या संख्येने निवडून येतील. आणि मी मागं म्हटलो होतो, जेव्हा मोपऱ्याचा प्रवेश झाला होता तेव्हा आणखीन एक मोठा हजारो मतांचा प्रवेश आम्ही ह्या विभागात देऊ. तो आजचा दिवस उजळलाय. आजचा प्रवेश म्हणजे विजयाची नांदी आहे. हा पक्ष प्रवेश घेण्यासाठी आमची उपस्थित सर्व मान्यवर असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मनापासून प्रयत्न केले आणि त्यांचाही मनापासून मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.